नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये लाल मिरची पावडर करतोय.
आज आपण लाल मिरची पावडर करतोय. लाल मिरची पावडर करण्यासाठी आपण 3 मिरच्यांचा वापर करणार आहोत. बेडगी मिरची, काश्मिरी मिरची आणि लवंगी मिरची. तुम्हाला लाल मिरची पावडरचा तिखटपणा थोडा कमी पाहिजे असेल तर तुम्ही फक्त बेडगी मिरची आणि काश्मिरी मिरचीचा वापर करून लाल मिरची पावडर करू शकता. या मिरचीला बेडगी मिरची म्हणतात. ही उंच, सुरकुतलेली आणि काश्मिरी मिरचीपेक्षा निमुळती असते. काश्मिरी मिरची बेडगी मिरचीपेक्षा उंचीला थोडी कमी आणि त्याचबरोबर तिचा रंग डार्क आणि
काश्मिरी मिरची बेडगी मिरचीपेक्षा थोडीशी पसरट आणि चवीला तिखट नसते.
हिला लवंगी मिरची म्हणतात. लवंगी मिरची दिसायला नाजूक, पातळ सालीची, हिला सुरकुत्याही कमी असतात, मात्र तिच्या दिसण्यावर जायचं नाही, ही चवीला फार तिखट असते. या सर्व मिरच्यांचा वापर आपण लाल मिरची पावडर करण्यासाठी करणार आहोत. आपण बेडगी मिरची 200 ग्राम घेतली आहे तर काश्मिरी मिरची आपण 100 ग्राम घेतली आहे. त्याचबरोबर लवंगी मिरची आपण 50 ग्राम. मिरची पावडर करण्यासाठी मिरच्या तुम्ही उन्हामध्ये छान 2 ते 3 वेळा वाळवून घेऊ शकता.
ग्राम घेतली आहे.
जर मिरची पावडर वाळवण्यासाठी तुमच्याकडे पुरेशी जागा नसेल किंवा तुमच्याकडे तितका वेळ नसेल तर मिरच्या छान क्रिस्पी भाजून म्हणजेच गरम करून अगदी सहज मिरची पावडर करू शकतो.
मिरच्या भाजण्यासाठी कढई गरम करून गॅसची फ्लेम लो करायची आणि कढईमध्ये अशा मिरच्या घालायच्या. आपण सुरुवातीलाच लवंगी मिरच्या घातल्या आहेत, त्यामुळे मिरच्या भाजताना आवर्जून नाकातोंडाला एखादा रुमाल किंवा कपडा बांधायचा, त्यामुळे आपल्याला मिरच्यांचा ठसका लागत नाही. मिरच्या भाजण्यासाठी आपण जेव्हा कढई गरम करतो तेव्हा ती इतकीही गरम करायची नाही की कढईमध्ये मिरच्या घालताच मिरच्या करपतील. मिरच्या करपल्यामुळे मिरच्यांचा धूर होतो आणि साहजिकच आहे, त्यामुळे घरातील सर्व सदस्यांना ठसका देखील लागू शकतो. बरं, जर गॅसची फ्लेम हाय असेल तर साहजिकच कढई आपली जास्त गरम होते, त्यामुळे काय होतं, मिरच्या अर्ध्या करपतात तर अर्ध्या कच्च्याच राहतात. म्हणून गॅसची फ्लेम लो ठेवून सर्व बाजूंनी सर्व मिरच्या अशा छान गरम करून घ्यायच्या. थोड्या वेळाने थंड झाल्यावर त्या क्रिस्पी होतात. ज्याप्रमाणे आपण लवंगी मिरच्या भाजून घेतल्या त्याचप्रमाणे आपण काश्मिरी मिरच्या देखील भाजणार आहोत. काश्मिरी मिरच्या भाजताना त्या मिरच्यांचा ठसका लागत नाहीत, कारण त्या चवीला कमी तिखट, पण काश्मिरी मिरचीची साल जाड असल्यामुळे तिला गरम करायला थोडासा जास्त वेळ लागतो.
असतात.
आता या दोन्ही मिरच्यांप्रमाणेच आपण बेडगी मिरची सुद्धा भाजून घेणार आहोत. मिरच्या भाजत असताना घराची दारं आणि खिडक्या आवर्जून उघडे ठेवायचे. जर मिरची भाजताना धूर झालाच तर तो अगदी सहज घराबाहेर निघून जातो. आपण घेतलेल्या सर्व मिरच्या छान गरम करून झालेल्या आहेत.
मिरच्या उन्हामध्ये सुकवल्यामुळे किंवा अशा गरम केल्यामुळे त्याचे देठ अगदी सहज निघतात. आपण मिरच्या गरम करून झाल्यावर त्या एकत्र केल्या नाहीत, कारण त्याचे देठ काढून झाल्यावर आपण पुन्हा त्या गरम करून घेणार आहोत. मिरच्या भाजताना किंवा मिरच्यांचे देठ काढताना हाताची जळजळ होते, त्यामुळे तुम्ही हँडग्लोव्हचा वापर करू शकता किंवा प्लास्टिकच्या पिशव्या घालून सुद्धा मिरच्यांचे असे देठ काढून घेऊ शकता. मिरच्या आपण अगदी व्यवस्थित गरम करून घेतल्यामुळे मिरच्यांचे अगदी सहज असे देठ निघतात. याच पद्धतीने आपण सर्व मिरच्यांचे देठ काढून घेणार आहोत. पाहू शकता अगदी सहज आपण सर्व मिरच्यांचे देठ काढून घेतले आहेत. आता मिरच्यांचे देठ काढून झाल्यावर पुन्हा कढई गरम करायची, गॅसची फ्लेम लो करायची आणि आपण गरम करून घेतलेल्या सर्व मिरच्या अशा एक एक करून भाजून घ्यायच्या, म्हणजे छान क्रिस्पी गरम करून घ्यायच्या. मिरची गरम करून झाल्यावर त्यामध्ये असं थोडंसं तेल घालायचं आणि पुन्हा 1 ते 2 मिनिटं मिरची तेलाबरोबर छान गरम करून घ्यायची.
मिरच्या गरम करत असतानाच त्यामध्ये तेल घातल्यामुळे मिरचीचा रंग बदलतो आणि त्यामुळेच आपल्या मिरची पावडरला रंग सुरेख येतो.
याच पद्धतीने आपण घेतलेल्या सर्व मिरच्या देखील भाजून घेणार आहोत. आपण मिरची पावडर करण्यासाठी घेतलेल्या सर्व मिरच्या रुंदीला, लांबीला, आकाराला पूर्णतः वेगवेगळ्या आहेत. काही मिरच्यांना सुरकुत्या आहेत तर काही मिरच्यांना सुरकुत्या नाहीत
आणि ज्या मिरच्यांना सुरकुत्या आहेत अशा मिरच्यांची साल जाड असते, तर ज्या मिरच्यांना सुरकुत्या नाहीत अशा मिरच्यांची साल पातळ असते. या सर्व कारणांमुळेच आपण घेतलेल्या सर्व मिरच्या सुकवण्याआधी किंवा भाजण्याआधी अजिबात एकत्र करायच्या नाहीत, त्यामुळे त्या अगदी व्यवस्थित सुकल्या जात नाहीत किंवा भाजल्याही जात नाहीत.
मिरच्या जरी आपण घरी भाजल्या तरीही मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही मिरच्या भाजलात तर तुम्हाला मिरच्यांचा देखील ठसका जास्त लागणार नाही. आपण घेतलेल्या सर्व मिरच्या 2 वेळा भाजून झाल्यावर त्यामध्ये थोडंसं तेल घालून त्या तेलामध्ये सुद्धा छान गरम करून घेतल्या आहेत. तुम्हाला जर मिरच्या विदाऊट तेल गरम करायच्या असतील तर तुम्ही तशाही गरम करू शकता. मिरच्या दळून आणल्यावर किंवा मिरच्या बारीक करून झाल्यावर तुम्ही मिरची पावडरमध्ये सुद्धा तेल मिक्स करू शकता. असं केल्याने देखील आपल्या मिरची पावडरला रंग सुरेख येतो. तुम्ही जर उन्हामध्ये मिरच्या जास्त दिवस वाळवलात तरीही मिरच्यांचा रंग बदलतो आणि मिरची पावडरला आपला रंग येत नाही.
आपण घेतलेल्या सर्व मिरच्या गरम करून म्हणजे छान भाजून झालेल्या आहेत. मिरच्या उन्हामध्ये वाळवून झाल्यावर त्या पिशवीमध्ये बांधून ठेवायच्या, म्हणजे त्या नरम पडत नाहीत. आणि जर तुम्ही मिरच्या अशा भाजून घेणार असाल, भाजून झाल्यावर त्या 5 ते 6 मिनिटांनी अशा थंड होतात आणि क्रिस्पी देखील होतात. तरीही त्या जास्त वेळ अशाच ठेवायच्या नाहीत. मिरच्या थोड्या थंड झाल्यावर मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये जितक्या मिरच्या राहतील तितक्या मिरच्या अशा घालून घ्यायच्या आणि त्या अगदी व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या. पाहू शकता आपण घेतलेल्या सर्व मिरच्या मिक्सरमध्ये अशा बारीक करून झालेल्या आहेत आणि मिरची पावडरला देखील रंग देखील अगदी सुरेख आला आहे. आपण केलेल्या मिरची पावडरला आळी लागू नये म्हणून काय करायचं, मिरच्या अशा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आणि यामध्ये लागेल तितकं असं मीठ घालायचं. आपण बारीक मिठाचा वापर केला आहे, तुम्ही जाड्या मिठाचा देखील वापर करू शकता. आपण घेतलेल्या सर्व मिरच्या मिक्सरमध्ये अगदी व्यवस्थित बारीक करून झालेल्या आहेत. आता ही बारीक करून घेतलेली मिरची पावडर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपण मिरची पावडर बारीक करत असतानाच यामध्ये मीठ घातलं आहे. तुम्हाला जर मिरची पावडरमध्ये मीठ घालायचं नसेल तर मिरची पावडर तुम्हाला ज्या बरणीमध्ये ठेवायची असेल त्या बरणीच्या तळाशी तुम्ही जाडं मीठ किंवा बारीक मीठ ठेवून त्यावर तुम्ही मिरची पावडर ठेवू शकता, त्यामुळेही मिरची पावडरला आळी लागत नाही. आणि जर तुम्हाला मिठाचा वापर करायचाच नसेल तर तुम्ही ज्या बरणीमध्ये मिरची पावडर ठेवली आहे त्याच बरणीमध्ये तुम्ही हिंगाचा खडा देखील ठेवू शकता, त्यामुळे देखील आपल्या मिरची पावडरला अळी लागत नाही. बरं, अशी मिरची पावडर करून तुम्हाला जर बरणीमध्ये ठेवायची नसेल तर तुम्ही सुक्या खडखडीत प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करून ती फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करू शकता.
तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.